आता पाहूयात आपल्या कोयना धरणाचे अपडेट्स. आज दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी सकाळचे अपडेट्स आले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसेच किती क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात 91 मिलीमीटर तर नवजा परिसरात 74 मिलीमीटर तर महाबळेश्वरला 128 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. 1 जून ते 4 ऑगस्ट या दरम्यान कोयना क्षेत्रात 4028 मिलीमीटर तर नवजाला 4701 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 4451 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 44,749 क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तर कोयनेचा एकूण पाणीसाठा 86.48 TMC इतका झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा हा 81.36 TMC इतका आहे. दरम्यान कोयना धरण सध्या 81.32% एवढं भरलंय, तर कोयना धरणातून सध्या 52,100 एवढा विसर्ग करण्यात येतोय. राज्यातील धरणाचे अपडेट्स आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.